करा, मतदान करा. उठ मतदार जागा हो, उठ मतदार जागा हो.
बीडच्या लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा यासाठी बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मॅडम प्रयत्नशील आहेत. त्यासाठी त्यांनी शिक्षण विभाग, समाज कल्याण विभाग, महसूल विभाग यांना सूचित करून जनजागृती करण्याचे आवाहन केले. ज्या प्रमाणात मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रयत्न प्रशासकीय पातळीवर, तालुका स्तरावर व्हायला हवे होते, ते नक्की झालेत असे आज तरी म्हणता येणार नाही. प्रयत्न नक्की झाला एवढे मात्र खरे. अंबेजोगाई शहरात विविध सामाजिक संघटना अनेक वेळा आपण सामाजिक कार्यात अग्रेसर असतो असा दावा करतात, प्रत्यक्षात मात्र कुठेही दिसत नाहीत. अंबेजोगाई शहराच्या पातळीवर अशा संस्थांनी या कामी पुढाकार घ्यावयास हवा होता, तो मात्र दिसला नाही. समाज कल्याण खात्याच्या निर्देशानुसार अंबेजोगाई शहरात दिव्यांग मतदार जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. गट शिक्षणाधिकारी कार्यालयापासून या रॅलीला सुरुवात झाली. रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे सावरकर चौक, बसस्टँड मार्गे तहसील कार्यालयाच्या परिसरात या रॅलीची सांगता झाली. तहसीलदार विलास तरंगे यांनी सुरुवातीला या रॅलीला हिरवा झेंडा दाखवून त्याची सुरुवात केली. त्यानंतर रॅलीच्या सांगता समारोपाला तहसीलदार विलास तरंगे, गटशिक्षणाधिकारी शेख व विविध शिक्षकांची यावेळी समायोचित भाषणे झाली. याप्रसंगी नायब तहसीलदार सचिन देशपांडे, गट शिक्षणाधिकारी शेख, नायब तहसीलदार स्मिता बाहेती, विस्तार अधिकारी सुवर्णकार, समन्वयक सुंदरराव नेहरकर, नोडल अधिकारी आप्पासाहेब चव्हाण आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. रॅली यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक जोगदंड सर, मुख्याध्यापक हेमंत शिनगारे, विजय रापतवार, सर्व शिक्षा अभियानचे शिंदे सर, रोटरीचे स्वप्नील परदेशी, ओमकेश दहिफळे, जगदीश जाजू, संतोष मोहिते, धनराज सोळुंकी, मुख्याध्यापक इंदर लोढा, TP Chavan, Maske sir, Ramrao Ghoge sir, Chaudhari madam, Shrimati Chavan madam, Anand Takalkar, Jagdhane Kadam आदींनी ही रॅली यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले आहेत.
विशेषतः जे आमचे दिव्यांग कर्मचारी होते, दिव्यांग आमच्या शाळांचे कर्मचारी असतील, तसेच इतर दिव्यांग जे आहेत समावेश झालेले या कार्यक्रमामध्ये, यांचं मी खूप आभार मानतो माझ्या गट शिक्षण कार्यालयाच्या वतीनं.
विभाग, शिक्षण विभाग आणि या ठिकाणी समाज कल्याण विभाग, दिव्यांग शाळा तसेच रोटरी क्लब या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण हा रॅलीचा कार्यक्रम घेतलेला आहे, मानवी साखळीचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याबद्दल मी सर्वात प्रथम यात सहभागी झालेल्या प्रत्येकाचं
करा, मतदान करा. उठ मतदार जागा हो. उठ.